छत्रपती संभाजीनगरमध्ये भीषण अपघाताची घटना घडली आहे. दुचाकी आणि पिकअपमध्ये धडक होऊन हा अपघात झाला आहे. या अपघातामध्ये दोन तरुणांचा जागीच मृत्यू झाला. हे दोघेही जिवलग मित्र होते. कन्नड भराडी रोडवरील बोरगाव बाजार फाट्याजवळ हा अपघात झाला आहे. या अपघाताचा तपास संभाजीनगर पोलिसांकडून सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड भराडी रोडवर असणाऱ्या बोरगावजवळ भीषण अपघात झाला आहे. दुचाकी आणि पिकअपचा अपघात घडला आहे. या अपघातात दुचाकीवरून जाणाऱ्या दोन तरुणांचा जागीच मृत्यू झाला आहे. हे दोघेही खूप चांगले मित्र होते. मैत्री दिनाच्या दिवशीच ही घटना घडल्यामुळे हळहळ व्यक्त केली जात आहे. गणेश निकम आणि आशिष परमेश्वर अशी या जिवलग मित्रांची नावे आहेत. दोघेही कन्नडहून भराडीच्या दिशेने जात होते. त्याचवेळी एका भरधाव पिकअपला त्यांच्या दुचाकीने धडक दिली. पिकअप चालकाने अचानक ब्रेक दाबला. त्यावेळी पाठीमागून वेगामध्ये आलेल्या गणेश आणि आशिषची दुचाकी पिकअपवर जोरदार आदळली.